राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
आंबेठाण येथील एकतर्फी प्रेमातून झालेल्या मुलीचा खून करणाऱ्या आरोपीला बारा तासात अटक केली आहे. दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटाच्या दरम्यान क्राईम कंट्रोलकडून प्राप्त संदेशाप्रमाणे Mhalunge M I D C police Thane हद्दीत आंबेठाण येथे एका मुलीच्या गळ्यावर चाकूने वार करून खून झाला आहे. सदर मुलगी जागीच मरण पावली आहे अशी माहिती मिळाली असता सदर ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश गायकवाड व गुन्हे शाखा युनिट तीन कडील पोलीस स्टाफ असे तात्काळ घटनास्थळी भेट दिली. सदर ठिकाणी फिर्यादी यांची मैत्रीण नामे प्राची विजय माने, वयवर्ष एकवीस, मूळगाव उरुण इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, सध्या राहणार आंबेठाण, तालुका खेड, जिल्हा पुणे, हीच एकतर्फी प्रेमातून इसम नामे अविराज खरात, राहणार वहे, तालुका वाळवा, जिल्हा पुणे यास प्राची हिने लग्नास नकार दिल्याने कारणावरून त्याने चिडून जाऊन चाकूने तिच्या गळ्यावर व पोटावर वार करून तिचा निर्घृण खून करून पळून गेला होता. तसेच यातील मयत प्राची हिचा मोबाईल देखील त्याने पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने सोबत घेऊन गेला होता. सदर बाब Mhalunge M I D C police Thane चारशे सत्याहत्तर दोन हजार चोवीस भा न्यायसंहिता कलम एकशे तीन उपकलम एक, तीनशे एकावन्न उपकलम तीन प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने आमचे व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट तीन कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश गायकवाड, पोहवा सातशे पंचावन्न आढारी, पोहवा चारशे एकोणऐंशी सानप, पोहवा एक हजार चारशे छप्पन्न भोसुरे, पोशी एकोणीसशे चाळीस हनुमंते, पोशी दोन हजार आठशे त्र्याऐंशी काळे, पोशी दोन हजार सातशे अठरा सूर्यवंशी, पोशी दोन हजार दोनशे शहाण्णव जैनक, पोशी दोन हजार तीनशे नव्याण्णव बाळसराफ अशा तपास पथकाच्या दोन टीम तयार करून सदर आरोपीचे वर्णन व ताब्यातील पल्सर मोटारसायकल यांच्या वर्णनावरून सदर आरोपींचा शोध घेण्याकरिता एक तपास टीम आरोपीचे मूळ गावी सांगली येथे व एक टीम आरोपीचा मार्ग काढत घटनास्थळावरील व आजूबाजूचे C C T V check करून तसेच तांत्रिक विश्लेषणात्मक तपास करून सदर आरोपींचा शोध घेत असताना सदर आरोपी हा सातारा ते कराड रोडवरील त्याच्याकडील Pulsar motorcycle number M H ten E F four one five four यावरून प्रवास करीत असल्याबाबत माहिती मिळताच सदर दोन्ही तपास पथकांनी सातारा ते कराड महामार्ग एन एच फोर यावरती सापळा रचून दहा ते पंधरा किलोमीटर आरोपीचा पाठलाग करून त्यास ताब्यात घेत असताना त्याने मोटारसायकल न थांबविता मोटारसायकलसह पुढे पळ काढण्याचा प्रयत्न करीत असताना पथकातील अंमलदारांनी जीवाची पर्वा न करता शिताफीने आरोपी नामे अविराज रामचंद्र खरात, राहणार बहे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एकूण तीन मोबाईल व एक पल्सर मोटारसायकलसह ताब्यात घेऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदर आरोपीस व गुन्ह्यातील मुद्देमाल पुढील कार्यवाही कामी Mhalunge M I D C police Thane यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
तर काय सांगाल, अ, काल जो प्रकार घडला, आपल्या युनिट तीनच्या जे पथक आहे त्यांनी बारा तासात आरोपीला अटक केली आहे.
कालचा जो अ, प्रकार आहे आंबेठाण गावामध्ये, तर ज्या मृतक आहेत प्राची माने म्हणून सांगलीच्या राहणार आहे, त्यांचा खून झालेला आहे. तर त्याच्यामध्ये खून झालेला आहे तो त्यांचाच एक अ, कॉलेजमध्ये सहकारी होता अविराज खरात म्हणून, त्याने ही घटना केली होती. तर त्यांच्या काही वादातनं त्यांचा परिचय होता आणि लग्नाकरता घरच्यांचा विरोध आहे, त्याच्यामध्ये मग त्या मुलीने नकार दिला होता. तर त्या नकाराचा त्याच्या मनात राग होता आणि माझी फसवणूक केली म्हणून त्याने काल तिच्या रूमवरती आला. त्यांची मैत्रीण आहे, त्याच अपार्टमेंटमध्ये राहणारे एक त्यांचे सहकारी आहेत, तर त्यांच्यासमोर त्या तिच्याशी वाद घातला आणि तिच्याशी एकांत बोलायचं म्हणून तिला घेऊन जाऊन तिचा चाकूने हल्ला करून तिचा खून केला.
तो अ, जो मुलगा आहे तो रहिवासी इथे आहे का तिकडे गावाकडे
नाही, तो मूळचा सांगलीचाच रहिवासी आहे आणि तो तिकडे.
गेले आहे?
हो सर. तो जो आरोपी आहे अविराज खरात, याला आमच्या गुन्हे शाखेच्या युनिट तीनच्या पथकाने काल रात्रीच अटक केलेली आहे. गुन्ह्याचा जो तपास आहे तो Mhalunge M I D C police station करत आहे आणि आरोपीला आज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. त्याला सहा दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे.